स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांच्याकडून पोलीस स्टेशन वर्धा शहर हद्दीत नाकेबंदी करून चारचाकी वाहनासह विदेशी दारूचा एकूण 5,31,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा वर्धा आणि पोलीस स्टेशन वर्धा शहर परिसरात अवैध धंद्यावर प्रो रेड कामी पेट्रोलिंग करत असताना मुखबिराकडून मिळालेल्या गोपनीय माहितीवरून नाकेबंदी केली असता आरोपी नामे शुभम उर्फ शेरू कुमार उडवाणी, वयवर्ष 24, राहणार दयालनगर, वर्धा, हा त्याच्या ताब्यातील काळ्या रंगाची स्कोडा कंपनीची गाडी क्रमांक MH 03 BE 5982मध्ये अवैधरित्या विदेशी दारू व बियरची वाहतूक करताना मिळून आल्याने त्याच्या ताब्यातून एका खरड्याच्या खोक्यात रॉयल स्टॅग कंपनीच्या विदेशी दारूने भरलेल्या 180 mlच्या एकूण 24 सीलबंद शिशा, ज्याची किंमत 8400 रुपये, एका खरड्याच्या खोक्यात मॅकडॉल नंबर 1 कंपनीच्या विदेशी दारूने भरलेल्या 180 mlच्या एकूण 24 सीलबंद शिशा, ज्याची किंमत 8400 रुपये, दोन खरड्याच्या खोक्यात बडवायझर मॅग्नम कंपनीच्या बियरने भरलेल्या 500 mlच्या 48 सीलबंद कॅन, ज्याची किंमत 14,400, एक स्कोडा फेबिया कंपनीची कार क्रमांक MH 32 BE 5982, किंमत 5 लाख असा एकूण जुमला किंमत 5,31,200 रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने जप्त करून आरोपीने सदरचा माल हा कळंब, जिल्हा यवतमाळ येथील MD traders बारमधून आणल्याचे सांगितल्याने सदर दोन्ही आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशन वर्धा शहर येथे गुन्हा नोंद करून तपासात घेतलाय. सदरची कारवाई माननीय अनुराग जैन, पोलीस अधीक्षक वर्धा, माननीय सागर कवळे, अपर पोलीस अधीक्षक वर्धा यांच्या मार्गदर्शनात विनोद चौधरी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा वर्धा, पोलीस उपनिरीक्षक बालाजी लाल पालवाले, राहुल इटेकर, पोलीस हवालदार चंद्रकांत बुरंगे, भूषण निघोट, मनीष कांबळे, अमोल नगराळे, प्रफुल्ल पुनवटकर, सर्व स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली आहे.